नमस्कार, सानवीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे मस्त साबुदाण्याची खिचडी बनवत आहोत. इथे मी एक ते दीड वाटी साबुदाणा मस्तपैकी भिजवून घेतलेला आहे. अगदी मोकळा सुटसुटीत या पद्धतीने असा मी भिजवून घेतलेला आहे. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. अर्धा वाटी भाजून शेंगदाणे त्याचा कूट करून घेतलेला आहे. दोन बटाटे कापून घेतलेले आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे या पद्धतीने आणि तो पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. चवीपुरती मिरची घेतलेली आहे, ती बारीक कट करून घेतलेली आहे या पद्धतीने. येथे कढई घेतलेली आहे, ती गॅसवर ठेवलेली आहे. गॅस लो टू मिडियम फ्लेमवर चालू आहे. त्यामध्ये एक चम्मच एक ते दोन चम्मच तूप ॲड केलेले आहे. कापून घेतलेला बटाटा ॲड केलेला आहे. तो आता या पद्धतीने मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे बटाटा मस्त नरम होऊ द्यायचा आणि मस्त थोडा त्याचा कलर बदलू द्यायचा आहे. अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बटाटा आपला थोडासा नरम झालेला आहे आणि थोडा त्याचा कलर पण बदललेला आहे अशा पद्धतीने. यामध्ये आता इथेच आपल्याला मिरची ॲड करायची आहे. मिरची आणि बटाटा आधी दोन्ही एक सोबत परतायचं नाही, कारण की मिरचीचा जास्त ठसका होतो आणि मिरची जळून जाते. इथे या पद्धतीने मिरची घालायची आणि तो मिरची आणि बटाटा परत एकदा राहिलेला बटाटा परतून घ्यायचा. आता इथे साबुदाणा जो घेतला तो साबुदाणा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट घेतलेला तो ॲड करायचा अशा पद्धतीने. इथे चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, ते पण ॲड करायचं. मीठ या वेळेला टाकायचं जेणेकरून आपला साबुदाणा एकदम सुटसुटीत आणि मोत्यासारखा एकदम दाणेदार होतो. या पद्धतीने मीठ आणि शेंगदाण्याचा कूट एकत्र करून घ्यायचा. अजिबात साबुदाणा चिकट होत नाही किंवा असं चिवट होत नाही. इथे आपला बटाटा आणि मिरची पण फ्राय झालेली आहे, मिरची पण तळून झालेली आहे त्यामध्ये. आता घेतलेला साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ एकत्र केलेले हे सर्व मिश्रण यामध्ये ॲड करायचं अशा पद्धतीने आणि हे एकदम मस्त परतून घ्यायचं. या पद्धतीने मस्त अशी साबुदाणा खिचडी तयार आहे. हे बघा किती मोकळी आणि सुटसुटीत मोकळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपली खिचडी इथे तयार आहे. अशी मोकळी सुटसुटीत आणि एकदम अशी चविष्ट आपली साबुदाणा खिचडी इथे तयार आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.